नगर जिल्हा प्रशासनाकडून शेतकरी आंदोलन अद्यापही दुर्लक्षित. विठुराया, शासन आणि प्रशासनाला बुद्धी दे. वारकऱ्यांच्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी मांडले. शेतमालाला हमीभाव मिळावा, कांदा आणि दूध दर निश्चित करावेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यात यावी, या आणि अशा अनेक मागण्यांसाठी नगर दक्षिण लोकसभेचे खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस. मात्र दुपारी उशिरापर्यंत जिल्हा प्रशासनाकडून या आंदोलनाची दखल घेण्यात आली नव्हती. या आंदोलनादरम्यान शासन आणि प्रशासनाविषयी संताप व्यक्त केला. माझा शेतकरी राजा खऱ्या अर्थानं पांडुरंग आहे. शेतकरी जर जगला तर तुम्ही आम्ही जगू, मात्र शेतकरी अडचणीत आला तर तुम्ही आम्ही काय खाणार, असा सवाल उपस्थित अनेक शेतकऱ्यांनी राज्य सरकारवर टीका केली.